रोज नवीन नाश्त्यासाठी काय बनवायचं हा सगळ्यांनाच पडणारा प्रश्न असतो. आज आपण अगदी खमंग आणि साध्या सोप्या पद्धतीनं इडली वडा बनवणार आहोत. हा वडा करायला सोपा आणि तितकाच चवीला छान लागतो. डब्यामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा मधल्या आदल्या वेळेला या पद्धतीचा इडली वडा नक्कीच करून बघा. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अजून एक नवीन अशी रेसिपी इडली वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा. या वड्यासोबत हिरवी चटणी, टोमॅटो सॉस, केचप काहीही खाऊ शकता. नुसता वडा खाल्ला तरीही अप्रतिम लागतो. सुरुवातीला कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल, मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता, बारीक कट केलेला कांदा, ठेचलेला लसूण, हिरव्या मिरचीचे तुकडे हे सगळं टाकून तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा हळद टाकून परत एकदा कांदा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्या. यानंतर याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे टाकून एकजीव असं व्यवस्थित करून घेऊयात. भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकलेली नाहीये. ही तयार भाजी चांगली थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ, धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, हळद, चिमूटभर बेकिंग सोडा आणि लागेल तसं पाणी टाकून पीठ ज्या पद्धतीनं आपण भज्यासाठी किंवा वड्यासाठी बनवतो अगदी तसंच बनवायचे. बेसन पिठामध्ये पाणी टाकताना फार काळजीपूर्वक टाकावं लागतं. थोडंसं जरी पाणी जास्त झालं तर पीठ पातळ होतं. त्या हिशोबाने पाणी टाकून पीठ व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. अगदी आपल्याला जसं हवं आहे तसंच पीठ तयार आहे, याच पद्धतीनं व्हायला हवं. यानंतर आपण काय करणार आहोत, किती इडलीचे वडे बनवायचे त्या हिशोबाने इडल्या घ्या. मी येथे 6 वडे बनवणार आहे, त्यासाठी 6 इडल्या घेतल्यात. या इडल्या आपल्याला मधोमध कट करायच्यात, फक्त पूर्ण कट नाही करायचा, खालचा भाग जॉईंटच हवा. या पद्धतीने सगळ्या इडल्या कट करून घेऊयात. या कट केलेल्या इडलीमध्ये आपण थंड करायला ठेवलेली बटाट्याची भाजी व्यवस्थित सगळीकडे भरून घेणार आहोत. इडलीमध्ये भरपूर अशी भाजी भरायची आणि भाजी भरल्यानंतर हाताचा दाब द्या, म्हणजे भाजी इडलीच्या बाहेर येणार नाही, वडा तळताना आपल्याला त्रास होणार नाही. याच पद्धतीने सगळ्या इडल्या व्यवस्थित भाजी भरून तयार करून घेऊयात. भाजी इडलीमध्ये भरेपर्यंत जे आपण पीठ भिजवलेलं होतं ते अगदीच मस्त भिजले आणि हलकं असं झालेलं आहे. तयार इडली या पिठामध्ये टाकून व्यवस्थित सगळीकडून पीठ इडलीला लावून घ्यायचंय. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचे आणि हा तयार वडा सावकाश व्यवस्थितपणे तेलामध्ये सोडायचा आहे.
हा वडा आकाराने थोडासा मोठा असतो, त्यामुळे तेलामध्ये सोडताना त्रास होऊ शकतो आणि तेल अंगावर यायची शक्यता असते, त्यामुळे सावकाश करायचे. दोन्हीही बाजूनी हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत हा वडा व्यवस्थित तळून घेऊयात. वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ असा हा वडा होतो. पोटभरीचा नाश्ता आहे आणि नक्कीच एकदा रेसिपी करून बघा. रेसिपी अगदी साध्या सोप्या असतात, केल्याशिवाय तुमच्या लक्षात येणार नाही त्या कशा होतात किंवा कशा लागतात. सगळे वडे आपण याच पद्धतीने व्यवस्थित तळून घेऊयात. गरमागरम असा आपला इडली वडा तयार आहे. जेव्हा जेव्हा आपण इडल्या बनवतो तेव्हा थोड्याफार इडल्या जर शिल्लक राहिल्या तर या पद्धतीचा वडा नक्कीच करून बघा, मस्तच होतोय आणि दिसायलाही खूप छान दिसतोय. जेव्हा आपण हा इडली वडा खाणार आहोत तेव्हा त्याचे छोटे छोटे तुकडे करा. त्यावरती पास्ता मसाला, मॅगी मसाला, नूडल्स मसाला किंवा मग घरातला गरम मसाला, काळा मसाला टाकला तरीही छानच लागतो. मसाला टाकल्यानंतर एकत्र करून घ्या. सगळ्या इडली वड्याला हा मसाला व्यवस्थित लागायला हवा. या पद्धतीने खमंग आणि चटपटीत असा आपला इडली वडा तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा.